नमस्कार, Bulettin thirteen न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin thirteen न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी येत आहे सिन्नरच्या little flower English medium school संदर्भातली. नवीन शैक्षणिक वर्षात राज्यातील सर्व शाळांना सुरुवात झाली आहे. प्रत्येक संस्थेकडून शाळेची गुणवत्ता राखण्यासाठी व शाळेत मुलांना संख्या वाढवण्यासाठी तसेच मुलांच्या स्वागतासाठी विशेष प्रयत्न केले जात आहे. नाशिक जिल्ह्यातील C B S E pattern राबवण्यात सिन्नर येथील इंग्रजी little flower English medium school विशेष रूपात नव्या जोमाने पुन्हा एकदा सुरू झाली. ग्रामीण भागातील खेडेगावात उच्च दर्जेदार शिक्षण मिळावे, शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले मोठे प्लेग्राऊंड, दर्जेदार अनुभवी शिक्षक वृंद, सुरक्षिततेसाठी विद्यार्थ्यांकडे लक्ष देण्यासाठी विशेष कर्मचारी अशा शै विविध शैक्षणिक सुविधा उपलब्ध असलेल्या little flower English medium school Shahagaon येथील शाळेत प्रवेशासाठी पालकांना आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान Gaware madam, Chinke madam, Gawande madam, Jadhav madam, Gawande sir, Siddhi Thorat, Sanskriti Gade, Anuja Ghumare आदींची भाषणे झाली. शाळेबद्दल कुठलीही शंका न घेता आपल्या पाल्यांना C B S E pattern इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घ्यावा असे संबोधित करताना ते म्हणाले, जीवनात नवीन काहीतरी वेगळं करण्याची इच्छा होती, ती आता या निमित्ताने पूर्ण होत आहे. कारण पैसा हा महत्त्वाचा नसून समाजासमोर एक आदर्श निर्माण केला तर तीच खरी श्रीमंत आहे. त्यामुळे या कामात मी कुठेही कमी पडणार नाही याची खात्री देत असा विश्वास व्यक्त केला. यावेळी विद्यालयाचे माजी विद्यार्थी व विद्यार्थी आवर्जून उपस्थित होते. तसेच शिवाजी घोडेराव, विजय जाधव, कोकणे साहेब, चंद्रकांत बैरागी, सचिन वाणी, भारत कोकाटे, सेंट झेवियर या संस्थेच्या गुरु फादर रामना नारायण कलंत्री, काका नाजगड, उत्तम सैंदर, श्याम मस्के, संगळे मामा, बाळासाहेब लोखंडे, घोडेराव तात्या, गणेश चिने, मोईन शेख, अजित गोराणे, मानसी बैरागी आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच प्रिन्सिपाल सौ शिरसाट व सर्वांचे आभार मानले. Bulettin thirteen न्यूजसाठी भाऊसाहेब हांडोरे, सिन्नर.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.